नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मागच्या शनिवारी दुपारी 2:45च्या सुमारास तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी NK Patil यांच्या वाहनाने इतर दोन वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे. तर या संदर्भात आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये राहणारे काही रहिवासी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या घटनेला आज 5 दिवस उलटून गेले असताना सुद्धा अजूनपर्यंत त्यांचे मेडिकलचे रिपोर्ट आलेले नाहीयेत. तर या संदर्भात धर्माधिकारी काका, आपण काय सांगाल?
खरं तर ही जी घटना आहे, या घटनेनं तळेगाव तर वाहतुकीच्या संदर्भातलं एक विदारक सत्य जे आहे ते जनतेच्या समोर येतं. भर दुपारची वेळ, वाहन चालक कुठून आला, काय आला, ज्या ठिकाणी ही घटना झाली त्या ठिकाणी अस्ताव्यस्त झालेली अतिक्रमण, फेरीवाले, त्यानंतर अक्षरशः पायी चालायला देखील उपलब्ध नसलेली जागा आणि अशा ठिकाणी खऱ्या अर्थाने गेली अनेक वर्ष अनेक संघटनांनी, ज्येष्ठ नागरिकांनी केलेली मागणी की या ठिकाणचा फुटपाथ हा किमान पायी चालण्यासाठी असावा, ही कदाचित दुर्घटना टळू शकली असती. कारण ज्या ठिकाणी घडलं त्या ठिकाणच्या बाजूला सर्व चारचाकी वाहनं पार्किंग केलेली होती. हे पार्किंग खऱ्या अर्थाने रस्त्यावरती असणे योग्य आहे, अयोग्य आहे, याचं या ठिकाणचं नगरपालिका प्रशासन जे आहे त्यांनी विचार केला पाहिजे. सर्वसामान्यांच्या समजा एखाद्याच्या हातून ही घटना घडली असती तर कदाचित त्याला याहीपेक्षा कठीण समस्येला तोंड द्यावं लागलं असतं. या घटनेमध्ये व्यक्ती कोण आहे हा विषय खऱ्या अर्थाने आम्हाला सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. जर एखाद्या अनोळखी माणसाकडनं किंवा सर्वसाधारण कुटुंबातल्या माणसाकडनं जर ही घटना झाली असती तर पोलीस प्रशासन असेल, स्थानिक नागरिक असतील, किंबहुना लोकप्रतिनिधी असतील, यांनी कुठलं वळण दिलं असतं हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. या घटनेचं एकच सांगावंसं वाटतं ताई की या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणाने तपास व्हावा. जो दोषी असेल याच्यामध्ये त्याला भारताच्या संविधानामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार कठोरात कठोर कारवाई व्हावी. आणि सर्वात महत्त्वाचं, घटना घडली ती वेळ, त्यानंतर जे कोण संबंधित आहेत त्यांना मिळालेला वेळ, स्थानिक पोलीस जे आहेत किंवा प्रशासनाचे अधिकारी जे आहेत तपास करणारे, यांनी या ठिकाणी जाणून बुजून केलेला विलंब हे आमच्या मनामध्ये पडलेले प्रश्न आहेत. निष्पक्षपातीपणाने जर चौकशी होत असेल तर आमचा प्रश्न एकच आहे, की या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने या प्रकरणाचा अतिशय सखोलपणे तपास व्हावा आणि खरं तक्रारदार जे आहेत त्यांनी तक्रार केल्याप्रमाणे स्थानिक प्रशासन त्याचा तपास करणार आहे का? आणि इथून पुढच्या काळामध्ये तर आता घटना घडली, पण इथून पुढच्या काळामध्ये तरी तळेगाव दाभाडे नगरपालिका असेल, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन असेल, पिंपरी चिंचवड पोलीस उप आयुक्तालय असेल, वाहतूक शाखा असेल, त्यांनी किमान जुनं नगर परिषद कार्यालय ते तळेगाव स्टेशन चौक या परिसरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा जी वाहनं उभी केली जातात, म्हणजे चारचाकी असतील, दुचाकी असतील, याचं योग्य नियोजन जर झालं तर भविष्यामध्ये अशा दुर्घटना आपण टाळू शकतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, हे माझं व्यक्तिगत मत आहे. कोणीही हे स्वतःपुरतं किंवा सार्वजनिकरित्या घेऊ नये अशी विनंती. संपादकाच्या आणि प्रतिनिधीच्या मनापासून आभार.
आता काकांनी जो विषय सांगितला की सर्वसामान्यांना वेगळा न्याय व जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यासाठी वेगळा न्याय, तर याच संदर्भात डोळस सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, आपलं मत काय आहे?
या दुर्दैवी घटनेनंतर संबंधित वाहन चालकावरती पोलिसांनी कारवाई केलेली नाही आहे. याचं कारण काय आहे मला माहीत नाही आहे, परंतु मागील वर्षी एका रिक्षा चालक त्याची कुठलीही चुकी नसताना त्याला कोणी धडकलेलं नाही आहे, तो कोणाला धडकलेला नाही आहे, परंतु काही अनिष्ट लोकांनी त्यांच्याविषयी चुकीची माहिती देऊन पोलिसांनी त्याची दखल घेतली आणि 10 मिनिटात रिक्षा चालकावरती अटकेची कारवाई केली, 10 ते 15 मिनिटामध्ये. परवाच्या प्रकरणामध्ये CO साहेब स्वतः असताना मद्यधुंद अवस्थेत आहेत असं अजून तरी निदर्शनास आलेलं नाही आहे. त्यांचे रिपोर्ट त्याचे बाकी आहेत, परंतु त्याविषयी ती व्यक्ती मोठी असल्यामुळं 3 ते 4 गाड्या उडूनसुद्धा त्यांच्यावर पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही आहे, अटकेची कारवाई केलेली नाही. समजपत्र दिले त्यांना, पोलीस ठाण्यात रोज हजेरी लावणे असा एक साधा एक काहीतरी शिक्षा त्यांना सजा दिलेली पेपरातून वाचण्यात आलेलं आहे. परंतु मग यातून असं मला असं वाटतं की सामान्य रिक्षा चालक असेल, दुचाकी चालक असेल किंवा वाहन चालक असेल किंवा ट्रक चालक असेल, यांच्यावरती 10 ते 15 मिनिटात कारवाई करणारे पोलीस याविषयी सेवनच्या अपघाताविषयी आज 4 ते 5 दिवस झाले तरी कुठली कारवाई करताना आढळलेलं नाही आहे. पुण्यात अशा प्रकरणानंतर धंगेकर आमदार जे आहेत तिथले, त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभारलं, त्यांना वृत्तपत्र वाहिन्या विविध प्रकारचे पत्रकार बंधूंनी मोठा सपोर्ट केला आणि पुण्यात लागोलाग त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. तसा प्रकार तळेगावमध्ये घडताना 5 दिवस झाले तरी तळेगाव सगळं शांत शांत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा याविषयी कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. त्यांच्यावर कारवाई करावी असा कुठल्याही प्रकारचा स्टेटमेंट अजून तरी दिलेला नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींनी जर यावरती आवाज उठवला तर कदाचित या मुख्याधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई होईल असं सामान्य जनतेला वाटतंय. गेल्या 4 दिवसात अनेक जण विचारणा करतायत, रक्ताचे रिपोर्ट आले का नाही, रक्ताचे रिपोर्ट आले का नाही आहे. आता काही लॅबच्या संचालकांशी माझं बोलणं आलं, ते म्हणले जास्तीत जास्त 4 दिवस, अगदी एखादी सुट्टी जर मध्ये आली तर 5 दिवस, 5 दिवसात हे रिपोर्ट मिळायलाच हवेत. आता हे रिपोर्ट का थांबलेत, कुणी थांबवलं, यांच्या मागं कोण आहे, याचा शोध व्हायची खरंच गरज आहे. आणि सामान्य नागरिकांच्या मनात कायद्याविषयी चांगली भावना निर्माण होईल, सर्वांना समान न्याय मिळेल अशी भावना ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस खरं तर आपला देश महान होईल, अन्यथा नाही. धन्यवाद.
आता याच विषयाला धरून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की गेले 5 दिवस त्यांचे जे मेडिकल रिपोर्ट आलेले नाहीयेत सीओनचे, या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली विषय असा आहे की सेंट्रलाइज जे काय आपलं केमिकल अनालिसिस आहे तर ते तिथे म्हणजे महाराष्ट्रभरातून केसेस येत असतात. आपला जो वेळ आहे तो 12 ते 2पर्यंतचा वेळ आहे. म्हणजे रिपोर्ट म्हणजे एखादं सबमिट करण्याकरता आणि घेण्याकरता रिपोर्टला वेळ लागू शकतो, म्हणजे ते टेक्निकल बाब आहे, त्यात विषय नाही अजिबात काय. पण सेम घटना घडली होती पुण्यामध्ये. पुण्यामध्ये त्या तरुणाने म्हणजे दारू वगैरे पिऊन ज्यावेळेस त्या गाडीने 2 लोकांना मारलं तर त्यानंतर एवढा दबाव वाढला ह्याच्यावरती, शासनावरती, की शासनानं सगळ्या सगळ्यात ज्या गोष्टी आहेत त्या लवकर करायला लागल्या. आता हे सेम आपल्याकडे घडू शकतं. मावळामध्ये काय आहे, मावळामध्ये माजी कॅबिनेट मंत्री होते आपल्याकडं, परत त्यानंतर आता स्थानिक आमदार आहेत, आता मावळचे नवीन खासदार आहेत श्रीरंग बारणे, म्हणजे तेच परत खासदार झाले, आता ते केंद्रीय मंत्री पण होतील. यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि सीओबद्दलही काय चांगलं मत नाही लोकांचं, म्हणजे सीओ शिवीगाळी करतात, म्हणजे स्वतः मी बघितलेलं आहे, सीओंचं वागणं उर्मटपणे आहे. पण अशी जर व्यक्ती इथं असेल तर ती जनतेचं काय कल्याण करेल? आज उद्या समजा ह्या घटना घडल्यानंतर जर यांना शिक्षा झाली नाही तर लोकांच्या मनामध्ये भीती असेल की उद्या दारू पिऊन कुणी कोणाला उडवेल आणि पैशाच्या जोरावरती किंवा ताकदीवरती वाचू शकेल वगैरे. तर ह्या सर्व घटनेचं जर आत्तापर्यंत ह्या तिघांनी कुणीही काही केलं नाही तर नक्कीच जनता हे आंदोलन हातामध्ये घेईल आणि जोपर्यंत याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू असेल.
आपण पाहिलं की देशपांडे सर यांनी सांगितलं की इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी या घटनेमध्ये लक्ष घालून जर कोणतीही कारवाई केली नाही तर जनता ही घटना आणि या संबंधित जी काही कारवाई करावी लागेल हे सर्व जनता आपल्या हातात घेईल. तर आता इथून पुढे पोलीस प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा याच्यामध्ये कशा प्रकारे सहभाग असतो हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं.